नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष लक्ष्मी पूजन अगदी मी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला आपण पटकन सुरुवात करूया. तर जिकडे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ना तिकडे असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पहिला आपल्याला रांगोळीने त्याला गंध आणि अक्षता घालायचे आहेत. नंतर त्याच्यावर असा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. नंतर त्याच्यावर आपल्याला कपडा अंथरायचा आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीने कपडा नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस अंथरला तरी चालते. थोड्याशा अशा अक्षता घालायच्या आहेत. तर पहिला आपल्याला असा दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर दिव्याची गंध अक्षता फूल घालून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा इकडे माझ्याकडे असा फोटो होता लक्ष्मीचा आणि गणपतीचा, तर तो ठेवलेला आहे मी. नंतर अशी विड्याची पानं ठेवायची आहे. ही मी जोडी जोडी असे पानं ठेवलेले आहे. तर पहिला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर हे देवांची पूजा करताना आपल्याला त्यांना असं स्नान घालायचं आहे पहिला, नंतर आपल्याला त्यांना स्थापना करायची आहे. तर गणपतीला गंध, अक्षदा, दुर्वा आणि फूल घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर तुमच्याकडे अशा मूर्त्या नसतील तर त्याऐवजी तुम्ही सुपारी ठेवली ना तरी पण चालतंय. तर लक्ष्मीला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल घालून घ्यायचं आहे. नमस्कार करायचा आहे. नंतर पहिला मी असा कलश दाखवते, कलश पूजन कसे करावे. तर मी पहिला कलश भरून घेते. तर कलशामध्ये असं पाणी घेतलेलं आहे. नंतर अशा पद्धतीने आपल्याला कलशाच्या सभोवती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. म्हणजे हळदी कुंकू थोडंसं असं पाण्यात भिजवून असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे कलशाच्या सभोवर. नंतर हे बघा आता कलशामध्ये काय काय घालायचं आहे तर ते मी सांगते. तर त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा घालायचे आहेत, 1 रुपयाचं नाणं घालायचं आहे आणि ती छोटी विड्याची सुपारी येते ती घालायची आहे, फूल घालायचं आहे आणि दुर्वा घालायचे आहे. हे सगळं आपल्याला कलशाच्या आतमध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर अशी कलशाच्या वरती अशी आंब्याची पानं ठेवायची आहे किंवा अशी आंब्याची ढाळी येते ती, नाहीतर 5 प्रकारचे ते पानं येतात जुडी, ती ठेवायची आपल्याला. नंतर त्याच्यावर असा नारळ ठेवायचा आहे. नारळाला असं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर कलशाला मी असं थोडंसं असं एक छोटी दांडी टाईप बांधून घेते, जेणेकरून मला साडी अशी व्यवस्थित त्याला बांधता येईल.
नंतर आपल्याला नारळाला असा देवीचे मुखवटे मिळतात मार्केटमध्ये, ते घालून घ्यायचे आहे. असं व्यवस्थित त्याला असं बांधायला पण असतं, तर व्यवस्थित असा बांधून घ्यायचा आपल्याला नारळाला तो. नंतर हे बघा अशा पद्धतीने वस्त्र येतात मार्केटमध्ये आजकाल भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, एकदम छान छान पद्धतीचे. तर ते असं व्यवस्थित मी असं बांधून घेते, त्याच्यासाठी मी ती दांडी लावलेली आहे जेणेकरून ते वस्त्र असं कडक व्यवस्थित बसेल. हे महालक्ष्मी कोल्हापूरची अंबाबाई त्या पद्धतीचं हे तिची साडी आहे. तर जे पण तुमच्याकडे दागिने आहेत लक्ष्मीचे ते घालायचे आहेत आणि एक तुम्ही सोन्याचा दागिना घाला कोणताही. असं व्यवस्थित असे सगळे जे पण तुमच्याकडे दागिने असतील लक्ष्मीचे ते घालून घ्यायचे आपल्याला एक एक करून व्यवस्थित असं. त्याच्यानंतर साडी बरोबर आपल्याला एक असा दुपट्टा मिळतो, तो असा आपल्याला घालून घ्यायचा आहे बाजूने व्यवस्थित. आणि जिकडे आपल्याला कलश ठेवायचा आहे तिकडे असे तांदूळ घालायचे आहेत आणि नंतर त्याच्यावर आपल्याला कलश ठेवून द्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि तुमच्याकडे वेणी किंवा असा गजरा असेल तो घालायचा आहे आपल्याला. नंतर लक्ष्मी यंत्र येतं, छोटासा असा फोटो टाईप असतो, तो ठेवायचा आहे. त्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. त्याची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला 5 प्रकारची फळं ठेवायची आहेत प्रसाद म्हणून. पाटावरती छान रांगोळी घालायची आहे. नंतर संध्याकाळी ही पूजा संध्याकाळी केली तरी चालते, सकाळी केली तरी पण चालते. नंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आरती म्हणायची आहे गणपतीची आणि माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि त्याच्या अगोदर आपल्याला ही महालक्ष्मी व्रत कथा जी पोथी असते ती पण वाचायची आहे.